या उत्तरांमध्ये आपल्या एका प्रश्नाचं उत्तर राहिला, काय समाजकार्य तुम्ही आजपर्यंत केले, नेमकं या निवडणुकीमध्ये जनतेनं आपलं मत तुम्हाला का द्यावे? तर हाय हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल MUL Megacity. तर येत्या 2 डिसेंबर 2025 रोजी Mul नगर परिषदेतील होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 6 मधून आपली उमेदवारी दाखल करणारे आकाश भाऊ कावळे आज आपण यांची या व्हिडिओत भेट घेणार आहोत. तर काय त्यांचे मत आहे ना काय विचारधारा आहे ते जाणून घेऊ त्यांच्याकडून.
सर्वप्रथम Mul शहरातील समस्त जनतेला माझा नमस्कार. मी आकाश अशोक कावडे, प्रभाग क्रमांक 6 शिवसेना उबाठा गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
तर मित्रांनो, निवडणुकीबाबत आकाश भाऊ बद्दल काही प्रश्न जे जनतेला निर्माण होत असेल त्या प्रश्नाची उत्तरे आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर आकाश भाऊ, नेमकं तुम्ही या निवडणुकीमध्येच आपली उमेदवारी का दाखल केली व यामागील तुमची विचारधारा नेमकी काय आहे ते तुम्ही जनतेला सांगू इच्छिता?
शहरातील विविध समस्येबाबत मी नेहमी तत्पर असतो. सामाजिक असो की सांस्कृतिक असो की अन्य कुठल्याही पद्धतीच्या ज्या नागरिकांना अडचणी येतात त्या दूर करण्यासाठी मी सदैव तत्पर असतो. परंतु कधी कधी पदाचा अभाव असल्यामुळे ज्या आम्ही नागरिकांच्या समस्या, जनतेच्या समस्या प्रशासनाकडे घेऊन जातो त्यावेळे आमच्याकडे कुठलाही पद नसल्यामुळे ती कामे अपूर्ण राहतात किंवा त्यावेळी आम्हाला अशी जाणीव होते की आपल्याकडे सुद्धा एखादं पद, हक्काचं पद पाहिजे की ज्या पदाच्या भरोशावर आपण नागरिकांची कामे सहज सोप्या पद्धतीने व लवकर करून देऊ शकतो.
तर आकाश भाऊ, जे तुम्ही आता उत्तर दिले की समाजकार्य करत असताना अडथळे वगैरे निर्माण झाले, तर मला नेमकं जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडून की नेमकं काय समाजकार्य तुम्ही आजपर्यंत केले या समाजासाठी आणि नेमकं प्रभाग क्रमांक 6 मधूनच तुम्ही का बरं आपली उमेदवारी दाखल केले?
तर शहरामध्ये ज्या भागामध्ये लाईटची सोय नव्हती त्या भागामध्ये आपण लाईटची सोय करून दिली. जसे की सांगायचे झाल्यास एलिव्हेट लेआउटमध्ये 42 खांब्यांना लाईटची सोय करून दिली. कर्मवीर महाविद्यालयाच्या पटांगणावर तिथे सुद्धा लाईटची सोय नव्हती आणि त्याचप्रमाणे चामोर्शी टी पॉईंटवर हायमास्टची सोय नव्हती. तर या साऱ्या गोष्टीचे आपण निवेदन नगर परिषद Mul ला दिले. त्यानंतर नगर परिषद Mul मार्फत त्या ठिकाणी लाईटची सोय करण्यात आली. आणि एल्गार बँकेमध्ये जो भ्रष्टाचार झाला होता लाखो करोडो रुपयांचा, ज्या गोरगरीब जनतेचे पैसे बुडालेले होते, ते पैसे परत मिळवण्यासाठी सुद्धा आपण आवाज उठवला होता. त्या विरोधात सुद्धा आपण आवाज उठवून सहाय्यक दुय्यम निबंधक Chandrapur आणि सहाय्यक निबंधक Mul यांच्या मार्फत ती केस रिओपन करण्याचं काम आपल्या हातून घडलं आहे. त्याचप्रमाणे शहराच्या मुख्यभागी जे RO filter लागले आहेत नागरिकांना शुद्ध पाणी देण्यासाठी, ते सुद्धा बंद होते किंवा आजच्या स्थितीत सुद्धा बंदच आहेत. पण याआधी आपण निवेदन देऊन ते सुरू करण्यासाठी नगर परिषद Mul यांना भाग पाडले होते. कालांतराने ते सुरू झाले, पण आजच्या स्थितीत पुन्हा बंद आहेत. आणि त्याचप्रमाणे सांगायचे झाल्यास शालेय विद्यार्थिनींना वेळेत बसची सोय व्हावी यासाठी सुद्धा आपण बसस्थानक Mul येथे निवेदन दिले आहे या अगोदर आणि शालेय विद्यार्थिनींना वेळेत बस उपलब्ध करून दिली आहे. आणखी शहरामध्ये ज्या समस्या आहेत, पिण्याच्या पाण्याच्या असतील किंवा पोलीस स्टेशन, नगर परिषद, तहसील ऑफिस, अन्य कुठल्याही ऑफिशियल कामामध्ये नागरिकांना जर आपली मदत लागली तर आपण सदैव त्यांच्यासाठी हजर राहून त्यांना मदत केलेली आहे.
तर आकाश भाऊ, या उत्तरांमध्ये आपल्या एका प्रश्नाचं उत्तर राहिला की नेमकं तुम्ही प्रभाग क्रमांक 6 मध्येच आपली उमेदवारी का दाखल केली आणि जर तुम्ही निवडून आले तर प्रभाग क्रमांक 6 पुरतं तुमचे जे कार्य असणार ते मर्यादित राहणार की ते कार्य पूर्ण संपूर्ण Mul शहरासाठी राहणार जसे आतापर्यंत तुम्ही करत आले?
तर प्रभाग क्रमांक 6च का, तर कुठून तरी एक सुरुवात करायचीच होती. तर माझ्या मनामध्ये अशी इच्छा होती की आपण प्रभाग क्रमांक 6 मधूनच उमेदवारी अर्ज दाखल करायला पाहिजे आणि आपण ती सुरुवात तिथून केलेली आहे. तर आजपर्यंत आपण या शहराच्या विविध भागामध्ये पोहोचून नागरिकांना मदत केली आहे. तर माझे कार्य हे नंतरही त्याच पद्धतीनं राहतील. प्रभागासोबतच आपण शहरातील ज्या ज्या घटकापर्यंत पोहोचून त्यांची मदत करू शकतो त्यांना मदत करण्याचं काम आपण नेहमी करत राहू.
पण आकाश भाऊ, नेमकं या निवडणुकीमध्ये जनतेनं आपलं मत तुम्हालाच का द्यावे?
तर हा जनतेचा निर्णय आहे की जनता कुणाच्या पाठीशी उभी राहते. तर जो काही निर्णय राहील तो मला मान्य राहील. परंतु जो उमेदवार पुढील 5 वर्ष या प्रभागाची सेवा करू शकतो किंवा करत आला आहे अशा उमेदवाराची निवड जनतेनं करावी की जेणेकरून जनतेचा बहुमूल्य मत वाया जाणार नाही. जर जनतेने मला निवडून दिले तर मी निश्चितच ठामपणे सांगू शकतो की जनतेचा मत वाया जाणार नाही व या प्रभागाचे सर्वांगीण विकासाची जी जबाबदारी आहे ती माझी राहील.
तर आकाश भाऊ, जर तुम्ही निवडून आलेस तर तुम्ही या प्रभागासाठी नेमकं कोणते कार्य करणार?
आजपर्यंत आपण काम करतच आलो आणि निश्चितच करत राहू. निरंतर जी सेवा आहे, जनसेवा, ती सुरूच राहील, त्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही. परंतु प्रभागाचा जर विचार केला तर या प्रभागामध्ये ज्या अडचणी आहेत त्या जाणून घेण्याचा आणि त्या सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न माझा राहील. आरोग्याविषयी असू द्या, स्वच्छतेवर भर, हरित क्रांती, आणखी पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील, नालीच्या समस्या असतील, सार्वजनिक शौचालयाच्या समस्या असतील किंवा निर्मिती असेल, ते कार्य आपण निश्चितच चांगल्या पद्धतीनं करण्याचा माझा परिपूर्ण प्रयत्न राहील.
तर आकाश भाऊ, खरंच खूप छान वाटलं तुमची मुलाखत घेऊन. एवढी छान विचारसरणी आणि छान विचारधारा असणारे व्यक्ती खूप कमी पाहायला भेटत आपल्याला निवडणूक म्हणजे या क्षेत्रामध्ये. तर मला खरंच आशा आहे की तुम्हाला चांगले मत मिळावे व तुम्ही जिंकून यावे. आणि जनतेला सुद्धा मला हेच सांगायचं आहे की कुणाला पण मत द्या, पण अशा व्यक्तीलाच मत द्या जो खरंच या 5 वर्षामध्ये तुमची समस्या सोडवू शकेल व तुम्ही आपली समस्या घेऊन त्याच्यापर्यंत इझिली पोहोचू शकता. तुमचं मत वाया नाही जाणार, याकडे भरपूर लक्ष द्या व कोणत्याच आमिषाला तुम्ही बळी नका पडू. शेवटी एवढंच म्हणणार मी की खा कुणाचा बी मटण, पण दाबा योग्य उमेदवाराचा बटन.